सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात.
NBK भारत अध्यक्ष नरसिंह कणकी बोलतो.
अखंडा टू हा चित्रपट रिलीज होत आहे, आपले अभिप्राय काय आहेत?
अ, सर्वप्रथम या ठिकाणी आलेल्या सर्व आपल्या बालाया फॅन्स आणि सनातन धर्माचे सगळे आपले लोकांना या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि सर्वांनी एकमुखाने सुरुवातीला आपण सर्वांनी एक घोषणा करायचं आहे, जय बालय्या, जय सनातन. आ, तर सनातन
जय अखंडा.
जय अरविंदा. तर आज आपण या ठिकाणी सगळ्यांनी अखंडा टू हा चित्रपट बघण्यासाठी आलेलो आहोत. तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा, हा जो प्रश्न, हा जो अ, चित्रपट आहे हे सनातन धर्मावर आधारित आहे. याच्या आधी अखंड आलेला होता, त्याला असंच याच्या तुफान प्रतिसाद त्याला मिळाला होता. विषय फक्त बालायाचे जे काही चित्रपट आहेत, ह्या चित्रपट जे आहेत त्यांचं काहीतरी अ, समाजाला बोध देण्याचे आणि हिंदू धर्मावर जास्त त्यांचं आकर्षण असतं आणि त्यांचं विशेष प्रेम आहे. त्यासाठी या ठिकाणी सर्वांनी सनातन धर्माचं काय महत्व आहे हे पटवून बालायांनी जे पटवून दिलेलं आहे आम्हाला, ते बघण्यासाठी आम्ही या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेलो आहोत. आम्हीच नाही, आता इथून पुढे जे काही अ, अ, चित्रपट रिलीज होणार आहेत त्याला देखील तुफान आम्ही प्रतिसाद देणार आहे. तर पुन्हा एकदा जय बालय्या.
जय बालय्या, जय बालय्या, जय बालय्या.
तर योगी आदित्यनाथ यांनी सुद्धा या चित्रपटाची प्रशंसा केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आ, निश्चितच निश्चितच अ, योगी एक सनातनवादी आहेत आणि युपीचे मुख्यमंत्री आहेत. इतकंच नाही, योगी पण योगी जे बोलतात ते मोदी बोलल्यासारखं. मोदी पण आपले जे आहेत सनातनवादी आहे, सनातन धर्माबद्दल खूप आकर्षण आहे. आणि एवढं लक्षात घ्या सर्व नागरिकांनो, आपला हा हिंदुस्थान आहे, हिंदू लोकांचा आहे आणि हिंदू लोकांमध्ये सर्वप्रथम सनातन आहे. सनातनला आपण सर्वांनी महत्व द्यायचं आहे. त्यामुळे आम्ही आवर्जून या चित्रपट बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. धन्यवाद.
तर कुंभमेळ्यामध्ये सुद्धा चित्रपटाचं शूटिंग झालेलं आहे असं ऐकण्यात येत आहे, जर झाला आहे का तिथं चित्रपटाचं शूटिंग?
जा- तेच बघण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तर यातले विशेष आकर्षण काय आहे आम्हाला चित्रपट बघितल्यानंतरच लक्षात येईल आणि सर्वांनी आम्ही चित्रपट बघितल्यानंतर तू तुम्ही पुन्हा आमचं बाईट घ्यावं, आम्ही असं मनापासून तुमच्याकडनं इच्छा व्यक्त करतो.
साहेब, चित्रपटाच्या रेकॉर्ड चित्रपट चित्रपटाच्या रेकॉर्डाबद्दल काय सांगाल सर?
काल रात्रीपासून मी ऐकतो, बॉक्स ऑफिस मध्ये सर्व हो हाऊसफुल झालेलं आहे.
असं ऐकण्यात आलंय की कर्नाटक स्टेटमध्ये टॉप फाईव्ह मध्ये प्रीमियर शो मध्ये एक करोड करणारा हा पहिला चित्रपट ठरलेला आहे. नॉन नॉन कर्नाटक हिरो असून सुद्धा टॉप फाईव्ह मध्ये बाळकृष्णांचा चित्रपट प्रीमियर शोला एक करोड केलेला आहे, त्याबद्दल आपण काय अभिप्राय व्यक्त कराल?
नॉन कर्नाटक असं काय नाही, हिरोच्या सनातन धर्मामध्ये असल्यामुळे सर्वजण हिंदू लोकांनी आवर्जून पाहत आहे हे पिक्चरला. कारण का गेल्या टायमाला पाच तारखेला रिलीज व्हायचं, ते कशासाठी पोस्टपोन झालंय, त्यासाठी त्यांनी सर्वजण काय केलं, आतुरतेने वाट पाहत होतं. त्यासाठी लवकरात लवकर ते पिक्चर रिलीज झाल्यामुळे काय पिक्चर मध्ये काय दाखवलं ते बघण्यासाठी सर्व थिएटरमध्ये हाऊसफुल होत आहेत. आता तर सुरुवात झालेलं आहे. आता पुढे पुढे बघा, हे पन्नास दिवसाचं नाही शंभर दिवस चालणारा चित्रपट आहे हिंदू सनातन धर्मावर. तुम्ही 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 विचारलं ते कुंभमेळामध्ये शूटिंग काढलं, कुंभमेळामध्ये ऍक्च्युली शूटिंग काढलेलं आहे, हे कुठला बायोपिक नाही. कुंभमेळ्यामध्ये पब्लिक मध्ये जाऊन बोयपाटी सिनू सर्वजण जाऊन सिनेमा सिनेमाचे शूटिंग काढून तेच कुंभमेळ्यामध्ये जे केलेलं ते दाखवलेलं चित्रपटामध्ये.
कुंभमेळा कोण बी येत नाही तर साधू संत लोक एकदाच येते, तेव्हा दिसते तेव्हा दिसते. जय बालय्या.
आपण पाहतात अखंड टू चित्रपट आज वर्ल्ड वाईड रिलीज झालेला आहे. प्रथमच नंदमुरी बालकृष्ण यांचा चित्रपट सुद्धा पॅन इंडियन लेवलवर आज रिलीज होताना दिसत आहे. तर सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे हिंदू प्रेक्षक जो आहे तो फक्त पूर्व भागापुरती मर्यादित होता. आज तो पूर्व भाग ओलांडून सुद्धा नईपेठे येथे सुद्धा आपला चाहत्यांचा एक दबदबा निर्माण केलेला आहे. आणि आता फर्स्ट शो थोड्याच वेळात फर्स्ट शो सुद्धा सुरुवात होणार आहे. आपण चित्रपटानंतर सुद्धा चित्रपटाबद्दलची प्रतिक्रिया आपण चाहत्याकडून जाणून घेणारच आहोत. धन्यवाद.